राधानगरी तालुक्यातील शेळेवाडीमध्ये मोटार रिवाइंडिंग दुकान आहे. या दुकानात शुक्रवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून तांब्याची जुनी आणि नवीन वायर चोरून नेली. सुमारे 2,40,000 रुपये किमतीची तांब्याची वायर आणि 7 विद्युत मोटारी चोरीला गेल्याचं दुकान मालकानं सांगितलं. गेल्या काही महिन्यात शेळेवाडी परिसरात चोरीचं प्रमाण वाढलं असून पोलिसांनी या चोरट्यांचा छडा लावावा अशी मागणी होतीये. राधानगरी तालुक्यातील शेळेवाडीमध्ये शंकर म्हाळुंगेकर यांचं मोटार रिवायडिंगचं दुकान आहे. शुक्रवारी रात्री 8:30 वाजता दुकान बंद करून म्हाळुंगेकर घरी गेले. सकाळी शेजारच्या हॉटेलचे मालक आल्यानंतर मोटर रिवायडिंगच्या दुकानात चोरी झाल्याचं दिसून आलं. चोरट्यांनी दुकानाचा दरवाजा उचकटून आत प्रवेश करून तांब्याची वायर आणि 7 विद्युत मोटारी लंपास केल्याचं स्पष्ट झालंय. दुकान मालकांनी या चोरीची माहिती पोलिसांना दिली. राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे, दिगंबर बसरवाडकर यांनी घटनास्थळी येऊन भेट दिली. घटनेची नोंद करून घेण्याचं काम राधानगरी पोलिसात सुरू आहे. रहदारीच्या ठिकाणी चोरी झाल्यानं चोरटा माहितगार असण्याची शक्यता नागरिकांमधून वर्तवली जाते. गेल्या काही महिन्यात शेळेवाडी इथं 4 ठिकाणी चोऱ्या झाल्या आहेत, तर एका चहाच्या गाडीवरील बेसनचं पीठ चोरट्यांनी लंपास केलं होतं. त्यामुळे हे कोणीतरी भुरटे चोरटे असण्याची शक्यता वर्तवली जाते. पोलिसांनी या चोरीचा छडा लावावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये.
आमच्या व्यापारी असोसिएशनच्या वतीने पोलीस स्टेशनला विनंती आहे की वारंवार शेळेवाडी भागामध्ये चोरी होत असताना सुद्धा त्याचा आजपर्यंत छडा लागलेला नाही आहे. 4-5 ठिकाणी ह्या वर्षभरामध्ये शेळेवाडीमध्ये चोरी झालेली आहे, पण अजूनही कोणी आरोपी अशा पोलीस स्टेशनला सापडलेला नाही. तरी इथून पुढे अशा जर चोरी होत असल्या तर आम्ही व्यापाऱ्यांनी काही करायचे, धंदे कसे चालवायचे?
सतत होणाऱ्या चोऱ्यांमुळे चोरट्यांचा छडा लावावा अशी मागणी व्यापारी संघटनांनी केली आहे. आम्ही कर्ज काढून व्यवसाय करत आहोत, मात्र सतत होणाऱ्या चोऱ्यांमुळे तरुणांचं मनोबल ढासळत आहे. त्यामुळे पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशीही मागणी होतीये. तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसाय फोफावले असून गुन्हेगारीचं प्रमाण सुद्धा वाढलंय. पोलिसांनी अवैध व्यवसायावर कठोर कारवाई करावी अशी मागणी व्यापारी आणि नागरिकातून होतीये.